नमस्कार, News Danka मध्ये मी महेश विचारे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सध्या काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे America दौऱ्यावर आहेत आणि त्या ठिकाणी त्यांची वेगवेगळी लेक्चर्स होत आहेत, मुलाखती होत आहेत आणि त्या माध्यमातून भारताची स्थिती काय आहे, Bharatiya Janata Party, R S S यावर टीका करण्याची एक मालिका जी आहे ती राहुल गांधींनी सुरू केलेली आहे. आणि नियमितपणे त्या ठिकाणी जेव्हा ते जातात विदेशामध्ये, कुठल्याही देशामध्ये गेले तरी ते भारताची कशी अधोगती सुरू आहे नरेंद्र मोदींच्या काळामध्ये याविषयी ते सातत्याने बोलत असतात. लोकशाहीची गळचेपी होते, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही वगैरे हे सगळे मुद्दे जे आहेत ते वारंवार ते उपस्थित करत असतात. आता याच ठिकाणी इंडिया टुडेमधल्या एका पत्रकाराने, जो वॉशिंग्टन डी सीमध्येच असतो आणि त्या ठिकाणी त्याने जेव्हा राहुल गांधी हे डॅलस टेक्सास येथे येणार होते त्यापूर्वी एक आपल्याला बातमी करता येईल या अनुषंगाने त्याने तिकडची जी ओव्हरसीज काँग्रेस आहे त्याचे प्रमुख सॅम पित्रोदा यांना भेटण्याचं ठरवलं आणि ती भेट घेऊन त्यांची एक मुलाखत करूया, जेणेकरून एक वातावरण तयार होईल की राहुल गांधी येणार आहेत तर त्यांचे कोणत्या मुद्द्यावर ते बोलतील किंवा काय नेमकी त्यांची भूमिका असेल, काँग्रेसची काय भूमिका आहे वगैरे या सगळ्या मुद्द्यावर एक मुलाखत करावी म्हणून तो Reporter जो आहे तो सॅम पित्रोदा यांच्या संपर्कात होता. तशी भेट ठरली होती आणि त्या पद्धतीने सॅम पित्रोदा यांनी एका त्यांच्या विलामध्ये, त्यांचं जे निवासस्थान असेल त्या ठिकाणी किंवा एक ऑफिस असावं तर त्या ठिकाणी त्या पत्रकाराला बोलवलं. तर रोहित शर्मा नावाचा जो पत्रकार आहे तर तो तिथे गेला. त्या ठिकाणी ती मुलाखत ठरली होती, त्या पद्धतीने होणार होती. ओव्हरसीज काँग्रेस जी आहे म्हणजे तिकडची जी काँग्रेसची शाखा आहे त्या ठिकाणचे सुद्धा अनेक पदाधिकारी किंवा कार्यकर्ते तिथे होते, त्यांच्याशी भेटीगाठी त्या पत्रकारांनी केल्या आणि नंतर मग ही मुलाखत करायचं ठरलं. तिथे जवळपास तीस एक लोक आजूबाजूला उपस्थित होते, त्याच्यात भारतातूनही काही लोक आलेले होते आणि हे सगळं जे आहे, ही बातमी जी आहे किंवा हे हा जो काही वृत्तांत आहे तो रोहित शर्माने त्या इंडिया टुडेच्या वेबसाईटवर टाकलेला आहे की कशा पद्धतीने ही सगळी घटना घडली. आणि त्यानंतर ती मुलाखत होणार म्हटल्यावर तिकडचे जे काही सगळे त्या खोलीमध्ये उपस्थित होते लोक, तीस एक लोक होते असा दावा त्या पत्रकारांनी केलेला आहे. तर त्यांना गप्प बसायला सांगण्यात आलं. सॅम पित्रोदा म्हणाले की आता मुलाखत सुरू होते आणि ती मुलाखत घेण्यास सुरुवात झाली. एका मोबाईलवरच ती रेकॉर्ड केली जात होती, म्हणजे स्वतःच्याच मोबाईलवर त्या पत्रकारांनी ती रेकॉर्ड करायला सुरुवात केली. एक तीन चार प्रश्न त्यांनी विचारले, त्याची उत्तरं सॅम पित्रोदा यांनी दिली. आणि त्यानंतर एक शेवटचा जो प्रश्न त्यांनी विचारला पत्रकाराने तो म्हणजे बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर अत्याचार होत आहेत किंवा हिंदूंची जी काय अवस्था आहे त्याविषयी राहुल गांधी या दौऱ्यामध्ये इकडचे जे America तले जे संसद सदस्य असतील किंवा खासदार असतील त्यांच्यासमोर हा मुद्दा उपस्थित करणार आहेत का, त्यांच्याशी या मुद्द्यावर चर्चा करणार आहेत का, असं त्यांनी विचारलं. त्यावर सॅम पित्रोदा म्हणाले की ते राहुल गांधी आणि ते संसद सदस्य किंवा तिकडचे खासदार यांच्यामधला तो मुद्दा असेल आणि ते पुढे उत्तर सांगणार किंवा आणखी पुढे त्यावर बोलणार. तेवढ्यातच त्या तिकडे उपस्थित असलेले लोक जे आहेत त्यांच्यामध्ये गोंधळ सुरू झाला आणि त्यांनी हे बंद करा, ही मुलाखत होऊ नये, ही होऊ शकत नाही पुढे मुलाखत, हा जो प्रश्न विचारला या पत्रकाराने हा वादग्रस्त प्रश्न आहे, अशा पद्धतीने आरडाओरडा सुरू केला. आणि त्याच दरम्यान तो आरडाओरडा सुरू असतानाच सॅम पित्रोदा यांना बहुतेक मेसेज आला असावा की राहुल गांधी पोचतायत विमानतळावर, तर ते तिथून निघाले. पण त्याच वेळेला त्या पत्रकार तिथेच होता, त्याच्या हातातून तो मोबाईल जो आहे तो हिसकावून घेण्यात आला त्याच सगळ्या ओव्हरसीज काँग्रेसच्या लोकांपैकी कोणीतरी, आणि तो हिसकावून घेतला. त्यांनी ती मुलाखत जी आहे ती डिलीट करून टाकली की कशा पद्धतीने हा प्रश्न विचारला, तर डिलीट केली. ते डिलीट केल्यानंतर ती त्या जिथे त्या मोबाईलमधल्या लायब्ररीत होती मुलाखत ती तिथून डिलीट केली, पण आणखी कुठेतरी ती असेल सेव्ह झालेली म्हणून ती शोधायचा प्रयत्न त्यांनी केला मोबाईलमध्ये. तर त्यांना काही ते उघडता येत नव्हतं, कारण का तर त्या ठिकाणी त्या त्याचा फेस I D आवश्यक होता. तर त्याच्या चेहऱ्यासमोर तो फोन नेण्यात आला, तर फेस I डीने तो मोबाईल जो तो अनलॉक झाला आणि तो अनलॉक झाल्यानंतर मग त्याच्यात आणखी तो शोध घेऊन काय जिकडे त्याचं काय सेव्ह झालेला भाग असेल तो सगळा काढून टाकण्यात आला आणि अशा पद्धतीने तो मोबाईल त्या व्यक्तीला मिळाला. तो खरं तर तो मोबाईल घेऊनच जायचा, आपण चार दिवस आपल्या ताब्यात ठेवू अशा पद्धतीने ते लोक बोलत होते असं त्या पत्रकाराने म्हटलेलं आहे. पण शेवटी तो फोन मिळाला, त्याच्यामधून त्याने सॅम पित्रोदा यांना मेसेज केला की असं असं घडलेलं आहे इथे. तर सॅम पित्रोदा म्हणाले आपण पुन्हा उद्या मुलाखत करू. अर्थात तो काय प्रसंग आलेला नाही, म्हणजे पुन्हा काही ती मुलाखत होऊ शकली नाही. पण ही जी सगळी घटना जी आहे ती कशी घडलेली आहे, घटनाक्रम काय आहे, हे सगळं त्या पत्रकारांनी लिहिलेलं आहे. मी याच्यातून दिसून येतं की एक साधा प्रश्न होता, त्याचं उत्तर अर्थात सॅम पित्रोदा देतही होते. त्यांनी काही नकार दिला नाही किंवा त्यांनी कोणाला उचकावलं नाही की हा चुकीचा प्रश्न आहे, हा विचारू नका आणि त्यांचा फोन खेचून घ्या असं ते म्हणाले नाहीत. तिकडच्याच कार्यकर्त्यांनी हे करायला सुरुवात केली. म्हणजे एकीकडे काँग्रेसकडून हे वारंवार सांगितलं जातं की भारतामध्ये लोकशाही नाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य नाही आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी होते, लोकशाहीची हत्या झालेली आहे, विशेषतः नरेंद्र मोदींचं सरकार आल्यापासून अशी लोकशाहीच नाही आहे, कोणालाही बोलू दिलं जात नाही. अगदी राहुल गांधींनी तो मुद्दाही उपस्थित केला होता शिखांच्या संदर्भातला, की शिखांना फेटा घालू दिला जाणार नाही किंवा त्यांना हातात कढई घालू दिलं जाणार नाही, गुरुद्वारात जाता येणार नाही त्यांना, अशा पद्धतीचे आरोप त्यांनी केलेले आहेत. त्या सगळ्यातून दिसून येतं की वारंवार लोकशाहीबद्दल बोलणारे, वारंवार अभिव्यक्ती स्वातंत्र्याबद्दल बोलणारे हेच राहुल गांधी किंवा त्यांचे कार्यकर्ते जे आहेत तिथेही वागणूक कशी मिळते पत्रकाराला. पत्रकाराने कोणताही गंभीर प्रश्न किंवा काही वादग्रस्त जो अडचणीचा प्रश्न आहे असाही विचारलेला नाही. साधा सरळ प्रश्न होता की हे राहुल गांधी विचारणार आहेत का तिकडच्या संसदेतल्या सदस्यांना किंवा खासदारांना की बांगलादेशामध्ये जे हिंदूंवर अत्याचार होत आहेत तो मुद्दा ते उचलून धरणार आहेत का, हा प्रश्न होता. आणि तो विचारलेला सुद्धा कोणाला होता, राहुल गांधींनाही नाही तर सॅम पित्रोडांना विचारलेलं आहे, तेही त्याचं उत्तर देत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये कुठे गेली मग ती लोकशाही, कुठे गेलं ते अभिव्यक्ती स्वातंत्र्य, असा प्रश्न निर्माण होतो. आणि मग राहुल गांधींचे असे जुने काही प्रसंगही आठवतात ज्याच्यामध्ये राहुल गांधींना प्रश्न एका महिला पत्रकारांनी विचारला होता, ज्याच्यात राहुल गांधी त्या पत्रकार परिषदेत सांगतात की आम्ही संयुक्त संसदीय समितीची मागणी करू, त्या माध्यमातून चौकशी व्हायला पाहिजे अशी मागणी करू, असं ते म्हणत असताना ती पत्रकार विचारते की तुम्ही वारंवार अशा पद्धतीने जे पी सीची मागणी करता, पण तिकडे सभागृहात मात्र नंतर सभात्याग करता, वारंवार सभात्याग होत असतो, सभागृह चालत नाही आणि अशा पद्धतीने स-, संसदेचं प्रचंड नुकसान होतं, आर्थिक नुकसान होतं. तेव्हा लगेच राहुल गांधी म्हणतात की ही काय बी जे पीची लाईन आहे, हे तुम्ही भाजपाप्रमाणेच बोलताय, तर हा जो मी टी शर्ट घातलाय तसा तुम्ही एक टी शर्ट मी तुम्हाला देतो, त्याच्यावर भाजपाचा बिल्ला लावा. त्याआधी त्यांनी अशा एका, अ, पुरुष पत्रकाराने सुद्धा त्यांना प्रश्न विचारला होता, तेव्हाही तुम्ही वारंवार असे प्रश्न भाजपच्या आदेशानुसार विचारताय का, तुम्ही भाजपचा बिल्ला लावा, असं त्यावेळेलाही ते म्हणाले होते. म्हणजे ही तुमची भूमिका आहे पत्रकारांच्या संदर्भात की मला जे आवडतील किंवा मला जसे अपेक्षित आहेत तसेच प्रश्न विचारा, तेही हरकत नाही, पण जर तुम्हाला अडचणीचा प्रश्न आहे तर आम्ही याचं उत्तर देणार नाही, मी याचं उत्तर देऊ शकत नाही हे सांगू शकता. पण तो भाजपचा आहे, भाजपमधनं आलेला आहे किंवा भाजपचा बिल्ला लावावा त्यांनी, या पद्धतीचं विधान हे कोणत्या प्र-, पद-, प्रकारचं विधान आहे? याच्यातून दिसून येतं की तुम्हालाच लोकशाहीची काही जाणीव नाही, तुम्हालाच अभिव्यक्ती स्वातंत्र्याची जाणीव नाही. आणि मग या पत्रकाराला जे काही त्या डॅलासला भोगावं लागलं, सहन करावं लागलं, तो वृत्तांत त्याने दिला इंडिया टुडेवर. ही अवस्था माझी झाली तिकडे. आणि हेच लोक रोज उठून लोकशाहीच्या गप्पा मारत असतात, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या गप्पा मारत असतात.
आणि इथे पत्रकाराच्या बाबतीत हे अशा पद्धतीने वर्तन केलं जातं. आणि मग बाकीच्या वेळेला मात्र भाजपचे पत्रकार आहेत, भाजपचे गोदी मीडिया आहेत, अशा पद्धतीने विधानं करायची. मागच्या वेळेला आदित्य ठाकरे आदित्य ठाकरेंना असा कोणीतरी प्रश्न विचारला होता अडचणीचा, तेव्हा त्यांनी तुम्ही तिकडून आलात का अशा पद्धतीने त्याला उत्तर दिलं होतं. मग हेच सगळे लोक जे आहेत ते एरवी मात्र सगळ्यात पत्रकारांसमोर आम्ही कसे लोकशाहीचे रक्षक आहोत, आम्ही कसे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे रक्षक आहोत हे सांगत असतात. पण जेव्हा त्यांना अडचणीचे प्रश्न येतात तेव्हा ठीक आहे, तुम्ही उत्तर देऊ नका, टाळा प्रश्न तू, किंवा मी याच्या पुढचा प्रश्न विचारीन, या प्रश्नाचं उत्तर देईन असं सांगू शकता. पण ते न करता तुम्ही भाजपचे आहात, भाजपचा बिल्ला लावून या, तुम्ही तिकडून आलात का अशा पद्धतीने विधानं केली जातात. तेव्हा लक्षात येतं की हे फक्त सांगण्यापुरतं असतं की आम्ही लोकशाहीचे रक्षक आहोत, की आम्ही इथे भारतामध्ये लोकशाहीची हत्या होते, अभिव्यक्ती स्वातंत्र्याची हत्या होते, हे फक्त दिखावा असतो. प्रत्यक्षामध्ये यांनाच लोकशाहीची हत्या करायची असते वारंवार. यांच्याच विधानामधनं दिसून येतं की यांनाच अभिव्यक्ती स्वातंत्र्याची काय पडलेली नाही. आणि म्हणून हा मुद्दा इथे या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला. तुम्हाला विषय कसा वाटलाय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.